आणि हे सरकार याच्यामध्ये नुसतच फक्त आपलं म्हणजे खेळणं करून ठेवलं आहे ठीक आहे ठीक आहे अशा सर्व गोष्टी घेऊन आता आपण म्हणजे आज फक्त त्याच्यानंतर आपण भविष्यामध्ये येत्या पंधरा तारखेला दिल्लीला जातोय आणि दिल्लीला अतिशय चांगले सुप्रीम कोर्ट आहे वकील आपण लावले आहे त्याच्यामध्ये सर्व भाषिक भारतातल्या सतरा राज्यात आणि पाच केंद्रशासित प्रदेशामध्ये धोबी समाज हा अनुसूचित जातीच्या सवलती आज घेतो आहे मात्र महाराष्ट्रात एकोणीसशे साठ पासून धोबी समाजाला अनुसूचित जातीच्या यादीमधून महाराष्ट्र शासनाने परस्पर काढून टाकलेला आहे धोबी समाज महाराष्ट्रात अनुसूचित जातीचं पूर्ववत आरक्षण लागू व्हावं याच्यासाठी गेल्या साठ वर्षांपासून बांधतो आहे तीनशे एक्केचाळीस आर्टिकलनुसार जर एखाद्या समाजाला एखाद्या जातीला एखाद्या समाजाच्या सी प्रवर्गाच्या एस टी प्रवर्गाच्या यादीत टाकायचं असेल तर तीनशे एक्के आर्टिकलमध्ये त्याचा अमेंडमेंट करावं लागते मात्र आमच्या समाजाला एस सी सवलती लागू असताना भंडारा आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये एस सी सवलती लागू असताना आम्हाला परस्पर राज्य शासनाने कसं काढलं याची अजूनही माहिती नाही त्या संदर्भामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी दोन हजार एकमध्ये तत्कालीन मंत्री डॉक्टर दशरथ भांडे यांच्या अध्यक्षतेखाली पाच समिती सदस्य राज्यातील धोबी समाजाला अनुसूचित जातीच्या सवलती लागू व्हाव्यात किंवा कसे अशा संदर्भात एक समिती नेमली होती त्या समितीचा अहवाल दोन हजार दोन ला डॉक्टर दशरथ भांडे यांनी सरकारला दिला दोन हजार दोन पासून तर दोन हजार आत्ता पंचवीस पर्यंत आम्ही या अहवालाच्या शिफारशी लागू करा म्हणून शासनाकडे वारंवार वेगवेगळ्या स्तरावर पाठपुरावा करतो आहे समाजाचे वेगवेगळ्या संघटना या लढा ल मात्र हे सरकार दुर्लक्ष करते आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सर्वात महत्वाचं म्हणजे अशाच पद्धतीचा तत्कालीन दोन हजार सहा येथे हिवाळी अधिवेशनाला नागपूरच्या मोर्चावर आम्ही एक आंदोलन केलं होतं तर त्या मोर्चामध्ये तत्कालीन विरोधी पक्षाचे आमदार म्हणून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी धोबी समाजाला संबोधित केलं होतं त्यावेळेला गृहमंत्री असलेले जयंत पाटील यांच्यासमोर देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं की जयंतराव तुम्ही समाजाला जास्त काळ मूर्ख बनवू नका समाज जर संतापला तर मात्र अवघड होईल आणि आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सत्तेची सूत्र हातात घेऊन अनेक वर्ष झाली दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणावीस पाच वर्ष देवेंद्र फडणवीस स्वतः मुख्यमंत्री होते मधल्या अडीच वर्ष ते उपमुख्यमंत्री होते त्याच्यानंतर पुन्हा आता एक वर्ष झाले त्यांचं सरकार आहे मी या निमित्ताने देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगेल की साहेब तुम्ही नागपूरच्या अधिवेशनाच्या वेळेला दोन हजार सहा मध्ये दोभी समाजाला अनुसूचित जातीमध्ये समाविष्ट करण्यासाठी केंद्र शासनाला स्वयंस्पष्ट शिफारस पाठवा असं स्वतः म्हणत असताना दोन हजार सहाचा तो व्हिडिओ आम्ही आजपासून तुम्हाला वारंवार राज्यभरातील आमचे युवक कार्यकर्ते सोशल मीडिया वापरणारे सर्व समाज बांधव हे प्रत्येकाला पाठवणार आहेत आणि आजपासून आम्ही लाव येतो व्हिडिओ ही मोहीम एक आंदोलन स्वरूपामध्ये चालवणार आहे जोपर्यंत तुमच्या कानावर आणि तुम्ही आमच्या या प्रकरणाकडे तुमचं लक्ष वेधलं जात नाही तोपर्यंत आम्ही वारंवार हा व्हिडिओ तुम्हाला पाठवणार राहणार आहोत तरी या निमित्ताने आमच्या सर्व तमाम महाराष्ट्र राज्यातील समाजाच्या वतीने महाराष्ट्र राज्य आरक्षण हक्क परिषदेचा सर्व जळगाव जिल्ह्यातील तमाम पदाधिकारी यांच्या आधी पत्रकार परिषद घेऊन आज या आंदोलनाची मूर्तमेढ करीत आहोत आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांना आमच्या समाजाला पूर्ववत आरक्षण लागू व्हावे यासाठी आपल्या सरकारने तातडीने केंद्र सरकारला शिफारस पाठवावी नव्हे केंद्रात सुद्धा आमच्या वतीने तुम्ही पाठपुरावा करावा अशी वार, या निमित्ताने मागणी करतो आणि आपण जोपर्यंत ही मागणी आमची लावून धरणार नाही किंवा आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आजपासून देवेंद्र फडणवीस साहेबांनी दोन हजार सहामध्ये केलेलं भाषण हे वारंवार आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून जिथे जिथे आम्हाला शक्य होईल तिथे तिथे त्या त्या ठिकाणी वाजवणार आहोत हा आमचा आंदोलनाचा या आजचा हा मोहूर्त हे आहे